एक अवघा तेरा वर्षांचा मुलगा विमानाच्या लँडिंग गिअरच्या वरच्या भागात लपून दिल्लीत पोहोचला. एवढ्या उंचीवर ऑक्सिजनची कमतरता आणि खूप थंडी असूनही तो जिवंत राहिला. हा मुलगा आहे Afghanistan तील कुंदूज प्रांतातला. काबूलमधील आंतरराष्ट्रीय विमानतळावरील कर्मचाऱ्यांना चकवा देत तो विमानाच्या लँडिंग गिअरमध्ये शिरला आणि रविवारी एकवीस सप्टेंबरला नवी दिल्ली विमानतळावर लँड झाला. त्याच्या या प्रवासानंतर विमानतळावर चौकशी करून त्याला परत त्याच विमानानं Afghanistan ला पाठवण्यात आलं. या सगळ्या प्रकारानंतरही मुलगा सुरक्षित राहिल्याबद्दल आश्चर्य व्यक्त केलं गेलं. पण त्याचबरोबर काबूलमधील आंतरराष्ट्रीय विमानतळावरील सुरक्षेबाबत प्रश्नही उपस्थित केले जात आहेत. विमानानं उड्डाण केल्यानंतर प्रचंड थंडी आणि ऑक्सिजनच्या कमतरतेसारख्या जीवघेण्या परिस्थितीतही तो मुलगा कसा तग धरू शकला, हाच प्रश्न सध्या तज्ज्ञांना पडलाय. या प्रकारानंतर मुलगा सुरक्षित राहिल्याबद्दल हा चमत्कार मानला जातोय. ऑक्सिजनची कमतरता आणि प्रचंड थंडीमुळे एवढ्या उंचीवर जिवंत राहणं हे जवळजवळ अशक्य आहे. अशा परिस्थितीत एखादा माणूस काही वेळातच बेशुद्ध होतो आणि त्याचा मृत्यूही होऊ शकतो, असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता ही घटना सध्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर चर्चेचा विषय ठरली आहे.